nitish kumar भाजपला जितकी गरज आहे तितकीच lalu prasad यांच्या राष्ट्रीय जनता दलाला सुद्धा त्यांची गरज आहे. पण लालूंचे पुत्र आणि विरोधी पक्षनेते tejashwi yadav यांनी nitish kumar यांच्यासाठी राष्ट्रीय जनता दलाचे दरवाजे बंद असल्याचं जाहीर केलं. मणिपूरचा निर्णय म्हणजे बिहारमध्ये जागा वाटपासाठी भाजपवर दबाव आणण्याचं तंत्र असल्याचं बोललं जातंय आणि केंद्रातील सरकारसाठी ही धोक्याची घंटा आहे. मोदी शहांना एक एक पाऊल विचार करून टाकावं लागणार हे मात्र नक्की आहे. म्हणजे बिहारच्या किलकिल्या दाराआड रंगणाऱ्या राजकारणाचा मोठा परिणाम हा केंद्रात होऊ शकतो. राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा खेळ आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण दोन मुख्य पक्ष असले तरी प्रत्येक राज्यातील स्थानिक पक्षांची ताकद इथे खूप महत्वाची आहे. बुद्धिबळात कसं एक सोंगटी डाव पलटवून टाकते, तसंच राजकारणात स्थानिक पक्षांचा पाठिंबा हा गेम बदलवतो. आता बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाचा टेकू घेऊन भाजप प्रणित एनडीए सरकार सत्तेत आहे. पण आता bihar विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांनी भाजपला एक धक्का दिलाय. ईशान्य भारतातील मणिपूरमध्ये भाजप सत्तेत आहे. या सरकारला दिलेला पाठिंबा nitish kumar यांच्या संयुक्त जनता दलानं काढून घेतलाय. मणिपूरच्या विधानसभेची सदस्य संख्या साठ आहे, बहुमताचा आकडा एकतीस आहे, तर भाजपचे सदतीस आमदार आहेत. nitish कुमारांच्या jdu पक्षाच्या सहा जागा निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांचे पाच आमदार भाजपच्या गळाला लागले. आता मणिपूरमध्ये jdu अवघा एकच आमदार आहे आणि तो पाठिंबा आता काढून घेण्यात आलाय. jdu मणिपूर प्रदेशाध्यक्षांनी एक अधिकृत पत्र जारी केलंय. आता मणिपुरात आम्ही भाजपच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारचं समर्थन करत नाही. आमचा एकमेव आमदार मोहम्मद अब्दुल नासीर आता विधानसभेत विरोधी बाकांवर बसेल, असं प्रदेशाध्यक्षांनी मुख्यमंत्री बिरेन सिंह यांना लिहिलेल्या पत्रात नमूद केलंय. सरकारचा पाठिंबा काढण्यामागचं कारण मात्र jdu कडून सांगण्यात आलेलं नाहीये. गेल्या दोन वर्षांपासून मणिपूरमधली परिस्थिती ही चिंताजनक आहे. दोन समुदायांमध्ये सातत्याने सुरू असलेल्या संघर्षामुळे मणिपूर सातत्यानं धगधगत राहिलंय. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे भाजप सरकार हे विरोधकांच्या रडारवर आहे. त्यातच आता मित्र पक्षांनीच भाजपची साथ सोडलीय. jdu पाठिंबा काढला असला तरी राज्यातल्या भाजप सरकारला कोणताही धोका नाहीये, पण याचे परिणाम केंद्रातील सरकारवर होऊ शकतात. नितीश यांचा पक्ष दबावाचं राजकारण करून बिहारमध्ये अधिक जागा पदरात पाडून घेऊ शकतो, कारण बिहारमध्ये ऑक्टोबर महिन्यात विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे.
nitish kumarांच्या संभाव्य भूमिकेविषयी थेट सरळसोट सहज सोपं उत्तर हे कोणाकडेच नाहीये. बिहारच्या राजकारणाचा त्रिकोण आहे, त्याचे nitish kumar, lalu prasad yadav आणि भाजप असे तीन कोन आहेत. nitish kumarांची भाजपला जितकी गरज आहे तितकीच lalu prasad यांच्या राष्ट्रीय जनता दलाला सुद्धा त्यांची गरज आहे आणि हेच nitish kumar यांच्या राजकारणाचं सूत्र आहे. त्यांच्याशिवाय बिहारची सत्ता येऊ शकत नाही. nitish kumar यांची भाजपवरची कथित नाराजी माध्यमांमध्ये सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात बिहारचे भाजपचे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा यांनी बिहारमध्ये भाजपचं स्वबळावर सरकार स्थापन व्हावं अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर nitish kumar आणि संयुक्त जनता दल नाराज असल्याची चर्चा आहे. मात्र भाजपची साथ सोडणार नसल्याची ग्वाही nitish kumar यांनी दिली असली तरी राजकारणात त्यांची ओळख पलटूराम अशी आहे. त्यांच्या राजकीय कोलांट्या उड्या या सगळ्यांनाच माहिती आहेत. आता nitish kumar यांच्या भाजपवर नाराज असल्याचा अंदाज हा काही गोष्टींवरून लावला जातोय. यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे मुख्यमंत्री nitish kumar सध्या माध्यमांसमोर येत नाहीयेत. nitish kumar जेव्हा जेव्हा शांत असतात तेव्हा बिहारमध्ये मोठा राजकीय भूकंप होतो असा समज आहे. दुसरं कारण म्हणजे nitish kumar दिल्लीला गेले होते तेव्हा त्यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, पण भाजपच्या नेत्यांना ते भेटले नाहीत. इतकंच नाही तर केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी बोलावलेल्या बैठकीसाठी निमंत्रण असूनही nitish kumar यांनी हजेरी लावली नाही. आणि तिसरं कारण म्हणजे दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने jdu जागा देण्यास दिलेला नकार. मध्यंतरी lalu prasad yadav यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की nitish kumar यांच्यासाठी माझे दरवाजे खुले आहेत, फक्त nitish kumar यांनीही आपले दरवाजे खुले ठेवले पाहिजे. पण लालूंचे पुत्र आणि विरोधी पक्षनेते tejashwi yadav यांनी nitish kumar यांच्यासाठी राष्ट्रीय जनता दलाचे दरवाजे बंद असल्याचं जाहीर केलं. आता या पिता-पुत्रांच्या विरोधाभासी विधानावरून यांनी राजकीय डावपेचांचा खेळ मांडला असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता बिहारमधले हे जे तीन कोन आहेत ते एकमेकांवर बारीक लक्ष ठेवून आहेत. नितीश यांना कमकुवत करण्यासाठी भाजप काय राजकारण करतंय याकडे संयुक्त जनता दलाचं बारकाईने लक्ष आहे. तर lalu prasad Nitish यांना भाजपपासून कसं दूर करायचं यावर आपलं लक्ष केंद्रित करतायत. nitish kumar यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याची घोषणा भाजपने याआधीच केली आहे. मात्र स्वबळावर किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांनी धुरा सांभाळावी अशी भाजप नेत्यांची महत्वाकांक्षा आहे. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये बिहारची निवडणूक होईल आणि आत्तापासूनच सगळे पक्ष कामाला लागलेत.
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुका लढवल्यानंतरही त्यांना मुख्यमंत्री पदासाठी संधी दिली नाही. त्यामुळे बिहारमध्ये सुद्धा भाजप nitish kumar यांना संधी देणार नाही अशी शंका jdu कार्यकर्त्यांच्या मनात आहे. त्यामुळे मणिपूरचा निर्णय म्हणजे बिहारमध्ये जागा वाटपासाठी भाजपवर दबाव आणण्याचं तंत्र असल्याचं बोललं जातंय आणि केंद्रातील सरकारसाठी ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे मोदी शहांना एक एक पाऊल विचार करून टाकावं लागणार हे मात्र नक्की आहे. म्हणजे बिहारच्या किलकिल्या दाराआड रंगणाऱ्या राजकारणाचा मोठा परिणाम हा केंद्रात होऊ शकतो. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.